नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
अज्ञात वाहनाच्या धडकेत पादचाऱ्याचा मृत्यू. माळशेज नगर रस्त्यावरील आवळेची वाडी येथे अपघात, एक जण ठार झाल्याची घटना घडली आहे. माळशेज रस्त्यावर आवळेची वाडी उतारावर अज्ञात वाहनाच्या धडकेत धर्मा आलोवाख हा जागीच ठार झाल्याची घटना घडली असून वाहन चालक वाहन घेऊन फरार झाला आहे. याबाबतीत टोकावडे पोलीस चौकशी करत आहेत. आवळेची वाडी येथे तणाव निर्माण झाल्याने पोलीस उपस्थित आहेत. प्रतिनिधी राजीव भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.